डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्वप्न होते की या जगामध्ये सर्वांना न्याय मिळायचा असेल तर भारतामध्ये मानसिक परिवर्तन झालं पाहिजे. त्यासाठी आपण विज्ञानाची कास आणि सकारात्मक विचार केला पाहिजे, माणुसकी जपली पाहिजे. सर्व समाजाच्या प्रबोधनाचे आणि त्यांच्या कार्याचे मिशन हाती घेण्यासाठी विज्ञानाच्या नियमाप्रमाणे सर्वांना जगावे आणि मरावे लागते. आणि हेच मिशन हाती घेतलेलं आहे महानाग शाक्यमुनी विद्यासन यांनी. हे मिशन नेमकं काय आहे ते जाणून घेऊया आदरणीय भंतेजी यांच्याकडूनच.
बुद्ध भारत आहे, बुद्ध मिशन जे आहे ते मिशन आपण अनेक वर्षांपासून राबवत आहात. नेमका या मिशनचा हेतू काय आहे आणि कसं त्याचं कार्य?
बाबासाहेबांचं जे स्वप्न होतं की या जगामध्ये माणसाला सर्वत्र न्याय मिळायचा असेल आणि त्यांच्या कल्याणाचं द्वार कायम उघडे राहील अशी व्यवस्था व्हायची असेल तर भारतामध्ये मानसिक परिवर्तन झालं पाहिजे आणि भारत बौद्धमय झाला पाहिजे, हे त्यांचं मिशन होतं. आणि भारत बौद्धमय करायचा तर त्यासाठी मानसिक परिवर्तन ही मुख्य गोष्ट आहे. या मानसिक परिवर्तनामध्ये तीन महत्वाच्या गोष्टी आहेत. एक तर तुम्ही विज्ञाननिष्ठ विचार केला पाहिजे. विज्ञानाच्या विरोध कोणी जाऊ शकत नाही, म्हणून विज्ञानाची कास धरणं आवश्यकच आहे. दुसरी गोष्ट, तुम्हाला सकारात्मकच विचार केला पाहिजे. त्याला बुद्धानं कुशल म्हटलेलं आहे. कुशल मानसिकतेतून जर तुम्ही वागला तर शांती राहील, समाधान राहील, कुठे अन्याय अत्याचार होणार नाही. त्या कुशल मानसिकतेला माणुसकी म्हटलं जातं. म्हणून दुसरं तत्व आहे माणुसकी. पहिलं सायंटिफिक विचार, दुसरं माणुसकी. आणि माणुसकी जोपासण्यासाठी स्वतःमध्ये सुधारणा, आपल्या सवयी बदलणं, आपला दृष्टिकोन बदलणं, हा बदलण्यासाठी तुम्हाला मग प्रॅक्टिकल जे करावं लागतं त्याला शील म्हणतात. शिलांचं आचरण हे आपली मानसिकता बदलण्यासाठी आहे, स्वभाव बदलण्यासाठी आहे. आणि तो स्वभाव बदलला तर माणुसकी पुष्ट होते आणि आपली स्वतःची गुणवत्ता वाढते. त्यामुळं आपल्या हातून असं कृत्य घडत नाही की ज्यामुळे आपल्याला पश्चाताप करावा लागेल, आपल्याला वाईट वाटेल, आपल्या मनावरती दडपण येईल, जुन्या भाषेत म्हणतात मन खायला लागेल, असं काही आपल्यातून घडत नाही. आणि ते न घडल्यामुळं आपले जीवन अतिशय शांतिमय होऊन जातं.
अतिशय समाधानी होऊन जातं आणि त्यामध्ये सुख आहे. त्यामुळे सुख, समाधान, शांती माणसाच्या हातातली गोष्ट आहे आणि ती करण्याचा हा कार्यक्रम बाबासाहेबांनी या देशाला दिलेला आहे. तो या अर्थानं समजून घेतला पाहिजे. आपण वरवरच समजतो, हे धर्मांतर नाही. धर्म ही तुमची समजूत आहे, ती समजूत टाकून द्या. बुद्धानं समजुतीला महत्व दिलं नाही. बुद्धानं आहे त्या परिस्थितीला महत्व दिलं की विज्ञान हे असं असं आहे, ते विज्ञानाचे असे नियम आहेत, ते तोडण्याचा तुम्हाला अधिकार नाही आणि तिथे तुमचं काहीही चालत नाही. विज्ञानाच्या नियमाप्रमाणे तुम्हाला जगावं लागतं, मरावं लागतं. मग माणसाचा प्रश्न फक्त जगण्या मरण्याशी आहे. हा मधला जो काळ आहे ते त्याचं जीवन, मग ते जीवन सुखी व्हावं, समाधानी व्हावं, शांततामय व्हावं, एवढी त्याची गरज आहे. आणि ती गरज भागवण्याचा मार्ग बुद्धानं हा सांगितला आहे. काय? नीट विचार कर, सायन्सच लक्षात घे, त्या नियमाप्रमाणेच वाग. दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट जी आहे, सकारात्मकच विचार कर, कुशलच विचार कर, त्याप्रमाणेच वाग, हे तुझ्या हातामध्ये आहे. आणि त्यासाठी तुला शिस्त पाळायची, जी शिस्त म्हणजे शील आहे. त्या तीन इतक्या महत्वाच्या गोष्टी बुद्धानं सांगितलेल्या आहेत, त्याची अंमलबजावणी करणं हे आमच्या मिशनचं काम आहे. आणि त्यासाठी मी सेमिनारी चालवतो, ज्या सेमिनारीचं नाव आहे महानाग शाक्यमुनी विद्यासन. आणि बाबासाहेबांचा जो लिखित प्रोग्राम आहे, ज्याला आम्ही बोधिसत्व मिशन म्हणतो, ही नुसती आंबेडकरी चळवळ नाही, हा व्यावहारिक मामला नाही, त्याच्याही पलीकडेच आहे. हे मिशन आहे सर्व समाजाच्या प्रबोधनाचं आणि त्यांच्या विकासाचं हे कार्य हाती घेणं आणि संपूर्ण ताकदीने ते करणं, याला मिशन म्हटलेलं आहे. तर तशा प्रकारचं मिशन आम्ही चालवतो. आणि आतापर्यंत जी माणसं ट्रेन झालेली आहेत ती माणसं शंभर टक्के नाही म्हटलं तरी पूर्वीपेक्षा अधिक संतुलित जीवन जगतात, अधिक सकारात्मक जीवन जगतात. त्यांचं कौटुंबिक वातावरण बदललेलं आहे, शेजारी पाजारी इतर लोकांशी वागण्याची त्यांची प्रवृत्ती बदललेली आहे आणि ही प्रवृत्ती त्यांना अधिक समाधान देणारी आहे, अधिक शांती देणारी आहे आणि त्या पद्धतीने त्याला तो आनंद होतो, तो आनंद उपभोगला. म्हणजे प्रत्यक्ष प्रॅक्टिकल अनुभव आमच्या प्रशिक्षणामधून लोकांना येतो आणि त्यावरती आम्ही चालतो. हे महत्वाचं काम आहे. बस संपलं.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.